नमस्कार. एकवीस March International Down Syndrome Day या निमित्ताने डाऊन सिंड्रोमबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. दरवर्षी भारतात आठशे ते हजार जन्माला येणाऱ्या मुलांमागे एक मूल डाऊन सिंड्रोमचं जन्माला येतं. तर हा डाऊन सिंड्रोम नेम नेमका काय आहे? आपल्या आयुष्याशी संबंधित सगळी माहिती ही गुणसूत्रांवरती साठवलेली असते. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीत शेहेचाळीस गुणसूत्र म्हणजेच तेवीस गुणसूत्रांच्या जोड्या असतात. त्यातील एकवीस क्रमांकाच्या गुणसूत्राच्या दोन प्रतींऐवजी जर तीन प्रती असतील तर त्या व्यक्तीला डाऊन सिंड्रोम हा आजार होतो. या डाऊन सिंड्रोमच्या बाळांमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण बाबी नियमित दिसून येतात, जसं की त्यांच्यामध्ये वाढ आणि विकास ह्याच्यामध्ये अडचणी येऊ शकतात. बाळाच्या वाढीतील टप्पे गाठण्यात उशीर होतो. उदाहरणार्थ बसणे, उभे राहणे, धावणे या क्रिया सामान्य बाळांपेक्षा त्यांच्या उशिरा होतात. त्यांच्या चेहऱ्याची एक विशिष्ट ठेवण असते, उंची जरा कमी असते, हाताची बोटे छोटी असतात. त्यांची बौद्धिक क्षमता ही सामान्य बाळांपेक्षा कमी असते. बाळाला दृष्टीदोष, श्रवण दोष किंवा हृदयाचे विकार होऊ शकतात. डाऊन सिंड्रोमच्या व्यक्तींमध्ये मतिमंदतेचे प्रमाण सौम्य, मध्य किंवा तीव्र असे वेगवेगळे आढळते. मतिमंदतेचे प्रमाण हे बुद्ध्यांकाद्वारे ठरवले जाते. डाऊन सिंड्रोम होण्याचा धोका काही लोकांमध्ये जास्त आढळतो, जसं की जसं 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 स्त्रीचे वय वाढते तसं तसा गुणसूत्रांचा दोष तसेच डाऊन सिंड्रोम होण्याचा धोका वाढतो. पस्तीस वर्ष व त्यावरील वय असणाऱ्या महिलांपासून होणाऱ्या बाळाला धोका जास्त असतो. ज्या दाम्पत्याला आधीचे बाळ डाऊन सिंड्रोमचे आहे अशा दाम्पत्याला पुन्हा डाऊन सिंड्रोम असलेले बाळ होण्याचा धोका इतरांपेक्षा जास्त असतो. पती पत्नींपैकी एकामध्ये एकवीस क्रमांच्या क्रमांकाच्या गुणसूत्राची विचित्र जोडणी झाली असेल तरी सुद्धा हा धोका वाढतो. डाऊन सिंड्रोमचे बाळ जन्माला यायच्या आधीच आपण प्रेग्नन्सीमध्ये डाऊन सिंड्रोमचे निदान करू शकतो. त्यासाठी काही स्क्रीनिंग तपासण्या आणि काही अचूक निदान करणाऱ्या चाचण्या असतात. स्क्रीनिंग टेस्ट मध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते पहिल्या तीन महिन्यांमध्ये करण्यात येणारी एन टी स्कॅन ही सोनोग्राफी आणि त्यासोबत होणारी डबल मार्कर ही टेस्ट. जर ही टेस्ट झाली नसेल तर त्यानंतरची कर-, करता येणारी टेस्ट असते ती quadruple marker test. Double marker test आणि क्वाड्रुपल मार्कर टेस्ट या दोन्ही सुद्धा रक्ताच्या तपासण्या असतात. त्यानंतर महत्वाची एक सोनोग्राफी जी असते जी ॲनोमली स्कॅन आपण करतो अठरा ते बावीस आठवड्यांमध्ये. एन I P T ही एक आणखीन उपयुक्त अशी स्क्रीनिंग टेस्ट आता अवेलेबल झाली आहे. एन I P T ही सुद्धा रक्ताची तपासणी असते आणि ह्याच्याद्वारे नव्याण्णव टक्केपर्यंत आपण सांगू शकतो की होणारं बाळ हे डाऊन सिंड्रोमचं असेल किंवा नाही. या सगळ्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये आपल्याला एक रिस्क रेशो मिळतो, म्हणजे डाऊन सिंड्रोम होणार होण्याची शक्यता जर जास्त आहे, याचाच अर्थ हाय रिस्क आहे, तर ते कन्फर्म करण्या-, करण्यासाठी पुढच्या टेस्ट कराव्या लागतात. ज्या कन्फर्मेटरी टेस्ट असतात त्यामध्ये C V S, chorionic villus biopsy आणि दुसरं म्हणजे ॲम्निओसेंटेसिस, या दोन कन्फर्मेटरी टेस्ट असतात. डाऊन सिंड्रोमच्या स्क्रीनिंग टेस्ट ज्यांच्यामध्ये धोका जास्त आहे अशा प्रेग्नन्सीमध्ये तर कराव्याच, पण त्या व्यतिरिक्त सगळ्याच प्रेग्नन्सीजमध्ये सगळ्याच कपलने डाऊन सिंड्रोमची स्क्रीनिंग टेस्ट करणं आवश्यक आहे. डाऊन सिंड्रोमच्या स्क्रीनिंगबद्दल तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांशी नक्की डिस्कशन करा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.